हे आई, एखादं गाणं म्हण ना ते धनी मलाही दाखवाना इठुरायाची पंढरी, या चालीवर म्हण बरं एखादं गाणं जोड बरं म्हणा ना.
औ. बर.
पाहू दे बरं कसं जमते काय नाही. म्हण, व्हिडिओ चालू केला आई म्या.
बर.
हम्म.
अशी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी नाही पाहिली येड्याना.
वा.
अशी पंढरी पंढरी नाही पाहिली येड्याना, नाही पाहिली येड्याना, विठ्ठल रुक्माई जोड्याना.
वा.
नाही पाहिली येड्याना, विठ्ठल रुक्माई जोड्याना. आहे पंढरपुरात, आहे आहे पंढरीचा कुकू मया घरी मापा मापा. आहे पंढरीचा कुकू मया घरी मापा मापा, मया घरी मापा मापा, पंढरीला गेला बापा.
वा.
मया घरी मापा मापा, पंढरीला गेला बापा. आहे पंढरीचा कुकू मया घरी शरा शरा. आहे पंढरीचा कुकू मया घरी शरा शरा. आहे पंढरीला गेला माझा धाकला गा देरा.
वा.
आणि पंढरीला गेला माझा धाकला गा देरा. पंढरा गा पुरा मंदी काय वाजत गाजत, पंढरा गा पुरा मंदी काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, लगन देवाच लागत.
वा.
काय वाजत गाजत, लगन देवाच लागत.
दरारारारारा, दरारारारारारा.
असे रुखा मिना म्हणे बसायला पाण्यानं झारचे.
हम्म.
अशी रुखा मिना म्हणे देवा रुसून जाईन.
वा.
अशी रुखा मिना म्हणे देवा रुसून जाईन. नव लाखाची पंढरी तुम्हा ढुंढाया लावीन. नव लाखाची पंढरी तुम्हा ढुंढाया लावीन.
नव लाखाची पंढरी, नव लाखाची पंढरी तुम्हा ढुंढायला लावीन.
वा.
रुसाईली रुखामीना देवा शेजारी बसना. रुसाईली रुखामीना देवा शेजारी बसना. आणि आबीर बुक्याची गरदी रुखमिनील सोसन. आबीर बुक्याची गरदी रुखमिनील सोसन. आबीर बुक्याची गरदी. आबीर बुक्याचा म्हणजे काळा धूच राहतो ना सगळा.
हम्म.
आबीर बुक्याची गरदी रुखमिनील सोसन. रुखमिनील सोसन देवा शेजारी बसन. रुसैली रुखमिना जाऊन बसावाळवंटी. रुसैली रुखमिनी जाऊन बसे वाळवंटी. देवधरे मनगटी जत्रा आली दोघासाठी. देवधरे मनागाटी जत्रा आली दोघासाठी.
वा.
देवधरे मनागाटी जत्रा आली दोघासाठी. देवधरे मनागाटी जत्रा आली दोघासाठी.
वा.
रुसाईली रुखमिना देवा शेजारी बसून म्हणलं ना.
हम्म.
अशी रुखमिना म्हणे असा रुक्मिणीना कंठ अडवला चौकात. असा रुक्मिणीना कंठ अडविला चौकात. खरं सांगा हो इठला जनीच या काय नाथ.
वा.
खरं सांगा नाही ठला जनीच या काय नाथ. खरं सांगा ना इठला जनीच या काय नाथ. असा रुक्मिणी न कंठ अडवलाय आड भीती. असा रुक्मिणी न कंठ अडवलाय आड भीती. आणि खरं सांगा इठलपती जनी तुमची कोण येती.
वा.
खरं सांगा इठलपती जनी तुमची कोण येती.
जनाबाई धुना धुती देवा विठ्ठलाची शाल. जनाबाई धुना धुती देवा विठ्ठलाची शाल. धुती विठ्ठलाची शाल. चंद्रभागा झाली लाल. अन धुती विठ्ठलाची शाल चंद्रभागा झाली लाल. धुती विठ्ठलाची शाल चंद्रभागा झाली लाल.
वा
असं विठ्ठल म्हणीती अशी रुखमिना म्हणे. देवा इठला इठला देवा इठला इठला शेला कशान फाटला.
वा
देवा इठला इठला शेला कशान फाटला. बोललाय पांडुरंग बोललाय बोललाय पांडुरंग. असा तुळशीच्या बनी ते तुळशीच्या बनी वारा मंजुळ सुटला. आणि ते तुळशीच्या बनी वारा मंजुळ सुटला.
वा
असा इठल असा पांडुरंग म्हणे देना रुखामिन्या शेला. असा पांडुरंग म्हणे देना रुखामिन्या शेला. देना रुखामिन्या शेला. आळंदीचा साधू आला साधू आळंदीचा आला उशीर कीर्तनाला झालं. साधू आळंदीचा आला उशीर कीर्तनाला झाला.
क्या बात आहे, लय भारी. बस ओके. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.
किती अंगाई गाऊन
आई आमची गाणं म्हणते आणखी.
किती अंगाई गाऊन समजू घालू मी बाळाला. किती अंगाई गाऊन समजू घालू मी बाळाला. बाळ लई येडा झाला नुसते हेडेव काढायला.
<laughs> अरे बाप.
टॉट भरला आहे आमच्यावर. <laughs> ओके.
मला नाही काही येत, मी तर दाखवली ती रीत. कस कलियुग होत, कस सतयुग होत, आता कलियुग झालं, नाही इमान राहील. या माणसात इमान नाही तर देवात कसं इमान राहील? हा, कव्हाय बी पाणी पडायले, कव्हाय पाणी पडायले, कव्हाय वारं सुटायले.
देवाचं नसते, निसर्गाचं असते ते, निसर्गाचं असते ना,
हा, हे निसर्गाचं असतंय.
निसर्गात देव आहे बाबा.
कलियुगाच उलट वार, अरे जगानं इमान सोडलंय सार, अन मिळतय पोट भर. आणि जेव्हा मनाला आलंय तेव्हा आणि पाणी वरसतंय खरं. जेव्हा मनाला येईल तेव्हा ह्यो पाणी वरसतोय खरं.
बरोबर आहे. मित्रांनो, तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पहा आमचे नवनवीन आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you so much my all YouTube family.
आणि कोणाच्या गाईला चारा न्यायचा असेल तर या आम आमच्यावर.
चारा नेण्यासाठी या.
हिरवा गार चारा आहे बा, किती गवत.
आईनं आमच्या चाराचा <laughs> कापलाय हिरवागार आणि ज्या गाईला म्हशीला न्यायचं असेल तर येऊ शकता. आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट दाटेगाव, पोस्ट लोहगाव, तालुका जिल्हा हिंगोली.
जिल्हा तालुका हिंगोली.